तर आज आपण साबुदाणा पापड बनवण्यासाठी 1 ग्लास असा साबुदाणा घेतलेला आहे आणि त्यासाठी आपल्याला कुठेही साबुदाणा शिजवायची वगैरे गरज पडणार नाही. हे साबुदाणा पापड चौपट फुलणारे असे पापड आहेत. तुम्ही बघू शकता तुमच्या समोर रिझल्ट आहे. कुठेही आपण तेलाचा वापर न केल्यामुळं वर्षभर टिकणारे असे साबुदाणा आपण पापड बनवणार आहोत. चला तर रेसिपी बघूया आता आपण. तर त्यासाठी मी घेतलेला आहे हा 1 ग्लास साबुदाणा, म्हणजेच अर्थात पाव किलो साबुदाणा आहे. तर 1 ग्लासमध्ये साधारण 100 ते 125 पापड, छोटे छोटे पापड होतात. तर हे 1 ग्लास साबुदाण्यासाठी ह्या ग्लासनं आपल्याला 6 ग्लास पाणी टाकायचं आहे. ही पद्धत एकदम परफेक्ट आहे. बघू शकता मोजून मी 6 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्ही ह्याच पद्धतीने, ह्याच टाईपने, ह्याच मेजरमेंटने जर पापड केले हे तर खरंच हा पापड चौपट फुलला जातो. टेस्ट इतकी जबरदस्त लागते आणि बिलकुलही तेलकट होत नाही. तर हे पाणी आपल्याला आता चांगलं उकळून घ्यायचं आहे. पर्यंत साबुदाणा आपल्याला एका पाण्यानं थोडं धुवून घ्यायचे आहे. तर धुवून झालेला आहे, एका चाळणीत काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. बघू शकता पाण्याला चांगलं उकळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे साबुदाणा त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. हे रात्री भिजत ठेवायचं आहे, म्हणजे 8 तास तरी चांगलं भिजल्या जाईल ह्या पाण्यामध्ये आणि पापड हे चौपट फुलल्या जाते ह्या प्रोसिजरने केलं तर. तर चला तर आपण सकाळी बघूया आता. बघू शकता सकाळी. तर याच्यात आता आपण 6 ग्लास पाणी टाकलं होतं, तर 1 ग्लास पाणी काढून ठेवायचं आहे. कधी कधी काय होतं की एखाद्या साबुदाण्याची क्वालिटी चांगली नसेल तर ते पाणी कमी शोषतं, एखादा साबुदाणा जास्त शोषतो, क्वालिटीवरनुसार असतं. त्यामुळं 1 ग्लास साबुदाण्याचं पाणी आपण असं काढून ठेवलेलं आहे. जर आपल्याला लागलं तर आपण परत ॲड करणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीने 1 ग्लास पाणी बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे आपल्याला पापड्या घालण्या इतपत चांगलं त्याचं हे तयार होतं. हे बघा आपला साबुदाणा किती छान असा एकदम फुलून वर आलेला आहे. बघू शकता तुम्ही. रात्रभरासाठी हा साबुदाणा आपण 6 ग्लास पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये भिजत घातलेला होता आणि साबुदाणा चांगला एकदम पाण्यामध्ये आतल्या आत चांगला शिजला गेलेला आहे, एकदम जबरदस्त असा. आता त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला मी दाखवते की साबुदाणा किती छान असा मऊसूत असा शिजलेला आहे. बघू शकता हाताखाली एकदम प्रेस केला की लगेच मऊसूत हे होतो, नरम झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आता ह्या साबुदाण्याची चांगली पेस्ट तयार करायची आहे मिक्सरला. तर चांगलं असं मिक्स करून नंतर आपल्याला याला मिक्सरच्या भांड्याला बारीक पेस्ट करायची आहे की त्याच्यात एकही कण असा उरला नाही पाहिजे.
थोडा साबुदाणा आणि थोडं पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ प्रमाणातच टाका, कारण पापड्या सुकल्यानंतर जास्त खारट होऊ नये म्हणून मीठ आपल्याला प्रमाणानुसारच टाकायचं. ह्या अशा पद्धतीने आपल्याला त्याची पेस्ट तयार करायची. बघू शकता किती प्लेन आणि पांढरी शुभ्र पेस्ट आपली बनवून तयार झालेली आहे. आपल्याला नाही का आहे त्या पाण्यामध्ये याचं चांगली पेस्ट तयार करायची साबुदाण्याची. तर ह्या अशा पद्धतीने याची पेस्ट आता तयार झालेली आहे. बघू शकता किती छान अशी एकदम फाईन अशी प्लेन पेस्ट तयार करायची, बिलकुल त्याच्यात काही कण ठेवायचा नाही. आणि बघू शकता याचं एकदम असं आपल्याला पापड्या करण्याजोगतं पेस्ट तयार झालेली आहे. याच्यात पाणी वगैरे काहीच ॲड करायची गरज नाही ना. अशा पद्धतीने मी सगळा साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. थोडं अजून मीठ मी याच्यात ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर याच्यात चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरची बारीक करून टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, पण पापडाचा कलर वगैरे चेंज होतो, त्यामुळं पांढरे शुभ्र पापड खूप छान दिसतात आणि लागतात पण खूप छान. तर मी आहे तसंच प्लेन ठेवणार आहे, फक्त मीठ याच्यात ॲड केलेलं आहे. हे उपवासाचे चौपट फुलणारे पापड तयार होतात. तर बघू शकता याची एकदम छान असं 5 ग्लास पाण्यामध्येच हे तयार झालेलं आहे. जे 1 ग्लास पाणी आपण वरती काढून ठेवलं होतं त्या पाण्याची बिलकुल आपल्याला गरज भासलेली नाही आहे. पण आपल्याला भिजवताना 6 ग्लास पाण्यामध्येच भिजवायचं आहे. आता मी एका पॉलिथिन शीटवर हे टाकून घेणार आहे. पळीमध्ये घ्यायचं आणि फक्त असं खाली टाकलं की लगेच म्हणजे त्याची एकदम 5 ग्लास पाण्यामध्ये एकदम पेस्ट अशी व्यवस्थित झालेली आहे पापड्या करण्या इतपत. पापडी जास्त पातळ पण नाही का टाकायची आणि जास्त जाड पण नाही टाकायची. एवढी छोटी छोटी आपण जी पापडी टाकलेली आहे ना ती पापडी चौपट फुलल्या जाते तळल्यानंतर. तर पापडी बिलकुल मोठी करायची नाही, पातळ करायची नाही, अशा पद्धतीने थोडी थोडी छोटी छोटी ठेवायची आहे. आणि ही पापडी ना खूप छान लागते, टेस्टी लागते आणि विशेष म्हणजे कमी तेलकट लागते. कडक वाळून द्यायची, एकदम सुकून घ्यायची. ह्या अशा पद्धतीने मी 2 दिवस चांगली वाळून दिली. 100 ते 120 अशा 1 ग्लास साबुदाण्यामध्ये पापड्या आपल्या तयार झालेल्या आहे. म्हणजे साधारण पाव किलो साबुदाणा होता तो, तर इतक्या पापड्या तयार झालेल्या आहे. पापड्या बघू शकता तुम्ही एकदम ट्रान्सपरंट अशा तयार झालेल्या आहे. आणि पापडी किती छोटी आहे बघा तुम्ही, चिप्ससारखी पापडी तयार झालेली आहे. पण तळताना तुम्ही जर बघितलं तर हीच पापडी एकदम अशी चौपट फुलल्या जाती. पापडी खूप छान तळल्या जाती, कमी तेलकट होते आणि विशेष म्हणजे ह्या पापड्या कुठेही खराब होत नाही. वर्षभरासाठी आपण टिकून ठेवल्या तर काहीच त्याला आळजाळं वगैरे लागत नाही. तर अशा पापड्या तुम्ही नक्की करून बघा, चौपट फुलणाऱ्या पापड्या.
आणि उपवासासाठी एकदम जबरदस्त अशी पापडी तयार झालेली आहे आपली. चिप्स एवढी आपण पापडी तयार केली होती, त्याचं किती तळून किती जास्त होतं, जेमतेम आपण 5-6 पापड्या तळलेल्या आहे बघू शकता. आणि ह्या पापड्या 120 आहे एका प्लेटीमध्ये. याच्याहून कळतं तुम्हाला की ह्या दोन्हीमधला फरक किती जाणवतो, की ह्या पापड्या किती म्हणजे चौपट फुलतात तळून. तर हे बघा, मी त्याच्यात न तळलेली एक पापडी ठेवलेली आहे, तुमच्या समोर आहे आणि ती पापडी किती फुगली आणि ही पापडी एकदम चिप्सा एवढी झालेली आहे, सुकून एकदम वाळून कडक. बघा तुमच्या समोर रिझल्ट आहे, एकदम जबरदस्त पापड्या लागतात. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने पापड्या घरच्या घरी करून बघा, काही वेळ लागत नाही ना शिजवायची गरज. आणि अशा पापड्या कमी तेलकट पण लागतात, उपवास असेल तर तळाला इजी जातात, लेकरं पण आवडीनं खातात. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच पापड्या करून ठेवू शकता. याच्यात 2 ग्लास 4 ग्लास ही घेऊ शकता, तुमच्या याच्यानुसार तुम्ही ह्या पापड्या साबुदाणा पापडी करून ठेवू शकतात. विशेष म्हणजे पाण्याचं प्रमाण आपण जेवढं सांगितलं तेवढं घेतलं तर काय होतं की पाणी जास्त लागत नाही किंवा कमी होत नाही, एकदम ॲक्युरेट अशी पेस्ट तयार होती पापड्यासाठी. आणि किती मऊसूत पापडी झालेली आहे. पण तुम्ही साबुदाणा पापडी ह्याच मेजरमेंटनं करा, म्हणजे किंवा पातळ किंवा घट्ट असं जाडसर मिश्रण होणार नाही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.